सिंधी बाजार दुर्घटना प्रकरणी आयुक्तावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. अधिकाऱ्यांनी आपले कर्तव्य पार न पाडता राजकीय दबावाखाली आदेश झुगारले. शहरातील जिल सिंधी बाजार इथं झालेल्या भीषण दुर्घटनेत एका नागरिकाचा मृत्यू तर चौदा वर्षीय बालिका मृत्यूशी झुंज देत असताना या संपूर्ण घटनेला महानगरपालिकेचे आयुक्त जबाबदार असल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मुख्य आरोपी करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीनं केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिनांक सत्तावीस रोजी बुधवारी पाच वाजेच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना सांगितले की महानगरपालिकेनं पूर्वीच परिपत्रक काढून सिंधी बाजारात गणेश मूर्ती विक्रीस बंदी घातली होती. पर्यायी जागा आझाद मैदान इथं उपलब्ध करून दिली होती. तरी सुद्धा आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आपले कर्तव्य पार न पाडता राजकीय दबावाखाली आदेश झुगारले. त्यामुळे सिंधी बाजारात गणेश मूर्ती विक्रीची दुकानं लागली आणि अखेर जीवघेणी दुर्घटना घडली. विजय लहाने यांनी पुढे सांगितले की या प्रकरणी आपण लवकरच जिल्हाधिकाऱ्यांना भेटून औपचारिक तक्रार दाखल करणार आहोत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या कानावरही ही बाब घालून त्यांच्याकडील पुढील पातळीवर कारवाईची मागणी केली जाणार आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांवर मुख्य आरोपी म्हणून गुन्हा नोंद करावा आणि जबाबदार अधिकाऱ्यांना सह आरोपी करण्यात यावे अशी ठाम मागणी वंचित बहुजन आघाडीनं केली आहे.
पद्धतीने ते बाजार भरला, राजकीय लोकांना आला, आपण त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे तीनशे दोनचा. आता आपण अशीच मागणी करू. आमदार खासदार त्याच्याशी कोण करणार आहे त्याला? माजी आमदार, आजी आमदार, माजी खासदार, आजी खासदार जे यांच्यामुळे झाला संघटना आले ना, त्याच्यामुळे घटना घडत आहे की नाही?
सहकार्याने. बरोबर.
नाही आपण आता आता आपण पाहू शकतो हे पत्र सुद्धा आहे, म्हणजे हे पत्र सुद्धा काढलेलं आहे आणि हे पत्र निघाल्याच्या नंतर सुद्धा इथले तालुका म्हणजे सदर बाजार पोलीस स्टेशनच्या नावानं पत्र आहे, अतिक्र अतिक्रमण विभागाच्या नावानं पत्र आहे
मी पुढाऱ्यांच्या सहकार्याने.
आणि एवढ्या हे पत्र काय असताना सुद्धा हे बघा, पत्र बघू शकता आपण आता, हे बघा एवढं नोटीस आणि पत्र असताना सुद्धा त्या ठिकाणी ते बाजार भरण्यात आला. याच्यामध्ये नक्कीच या राजकीय पुढाऱ्याचंच काम आहे बाजार भरण्यासाठी आणि राजकीय पुढाऱ्याच्या प्रेशर खाली येऊन अधिकारी जर कोणाची बळी घेत असेल तर या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कारण आता किती वेळा लोकांची बळी घेणार आहे असे अनेक लोक या ठिकाणावर याचा अशा पद्धतीने आता करंट लागून इतके दहा ते पंधरा लोकांना करंट लागले त्या ठिकाणावर
आणि कोणी नाही आला
आणि तिथं कोणी झालं नाही. आता हे पत्र बघू शकता तुम्ही, हे बघा पत्र, हे शासनाचं पत्र आहे आणि हे पत्र असताना सुद्धा काहीच कारवाई झाली म्हणजे काय या जालन्यामध्ये विरोधी पक्ष कोणी उरला नाही, त्याच्यामुळेच हे असा भोंगळा कारभार इथं या ठिकाणी चालू आहे.
नाही.
आणि जो अधिकारी याची ताबडतोब बदली व्हावा, याच्यावर गुन्हा दाखल होऊन बदली व्हायची आयुक्तावर, अशी आमची मागणी वंचित बहुजन आघाडीची.
आणि जी जे
ते दुःखात घटना या जालना शहरामध्ये मामा चौक आणि सिंधी बाजाराच्या भागात त्या ठिकाणी घडलेली आहे. त्या घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध पण करतो आणि जे तरुण मरत पावलेले आहे तिथं त्या ठिकाणावर, तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करतो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच्या वतीने सुद्धा त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. आणि ज्या अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे, कारण की त्यांना बे परमिशन त्यांना अजित ग्राउंडला होतं आणि ते परमिशन अजित ग्राउंडला असताना सुद्धा कोणातरी त्यांच्यावर दबाव आणून अधिकाऱ्यांना पैशाची लालूच घेऊन हे आयुक्तांना आणि त्यांनी सिंधी बाजारामध्ये आणि मामा चौकात परत बाजार भरवला आणि हे असा प्रकार त्या ठिकाणी घडला, त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. अयोध्या प्रकरणाने तो प- बाजार त्या ठिकाणी घडलेला आहे, त्याला कुठलं परमिशन नाही. जेवढ्या जेवढ्या अधिकाऱ्याला नोटीस काढा त्याला तात्काळ निलंबित करा अशी आमची मागणी आहे. आणि ज्या अधिकाऱ्यामुळे हे प्रकार घडला म्हणजे इथले आयुक्त, त्या आयुक्तावर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करावा, कारण त्यांना ज्याने ज्याने कॉल केला असेल त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावं, त्यांना सुद्धा आरोपी करावा अशी आमची वंचित बहुजन आघाडीची वतीने मागणी आहे. कारण की खूप मोठी घटना आहे, नऊ ते दहा लोकांना त्या ठिकाणी करंट लागलेला आहे, त्याच्या पायथी एक मरण पावलेलं आहे, दोन इसम त्या ठिकाणी लहान बाळ सुद्धा आहे, ते गंभीर स्वरूपाचा जखमी आहे. एकाला मला वाटतं संभाजीनगर औरंगाबादला त्या ठिकाणी हलवलेलं आहे. खूप मोठी या सणासुदीच्या तोरावर ही घटना घडलेली आहे आणि आम्ही आयुक्ताला वारंवार निवेदन दिलेले आहे की बाबा तुम्ही अ, या जालन्यामध्ये थोडंसं क- नीट लक्ष घाला, तुम्ही फक्त पैसे खाण्याचं काम या ठिकाणी करत आहे. या आयुक्ताचा आम्ही निषेध करतो. या आयुक्ताला ताबडतोब एक अ, त्याच्यावर कारवाई व्हावा, आयुक्ताला आ- आरोपी करावा. आम्ही रात्री सदर बाजार पोलीस स्टेशनला सुद्धा गेलो आयुक्तावर गुन्हा दाखल करण्यासाठी. आम्ही आता उद्या जिल्हाधिकारी मॅडमला भेटून आणि आम्ही पोलीस विषयक महासंचालकाला सुद्धा तक्रार देणार आहे. बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा उद्या कॉल करून आम्ही या मा- घटनेची सगळी माहिती देणार आहे आणि कुटुंबाला भेटण्याला बाळासाहेब आंबेडकर किंवा सुजात आंबेडकर साहेब येतील.
काय नाव आपलं?
विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.